श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीमध्ये एकजुटीनं लढण्याचा महाविकास आघाडीनं निर्धार केला आहे आगामी नगरपरिषद निवडणुकीत महाविकास आघाडी पूर्ण ताकदीनं उतरली असून शिवसेना उद्धव ठाकरे गट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस हे तिन्ही पक्ष एकजुटीनं ही निवडणूक लढणार असल्याचं अधिकृतपणे जाहीर करण्यात आलं यासंदर्भात श्रीगोंद्यात झालेल्या पत्रकार परिषदेत खासदार निलेश लंके आमदार हेमंत ओगले ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब कळमकर यांची उपस्थिती होती त्यांनी निवडणुकीचा बिगुल फुंकलाय महाविकास आघाडी मागे हटणार नाही तर पूर्ण ताकदीनं निवडणूक लढवणार असल्याचा ठाम निर्धार या नेत्यांनी व्यक्त केला विरोधकांकडून आघाडी माघार घेईन मॅनेज होईल अशा टीका होत असताना या पत्रकार परिषदेतून या सर्व टीकांना आघाडीनं सडेतोंडपणे उत्तर आहे यावेळी उपस्थित नेत्यांमध्ये शिवसेना उपनेते साजन पाचपुते तालुकाध्यक्ष हरिदास शिर्के राष्ट्रवादी विजय शिवसेना गणेश भोस प्रशांत ओगले संतोष खेतमाळीस ॲडव्होकेट सुमित बोरुडे आणि संतोष इथाफे यांचा समावेश होता श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीची प्रमुख जबाबदारी बाबासाहेब भोस साजन पाचपुते आणि प्रशांत ओगले यांच्यावर सोपवण्यात आली असून आगामी काळात महाविकास आघाडीनं निवडणुकीचा प्रचार जोमानं राबवण्याचे संकेत या पत्रकार परिषदेतून मिळाले आहेत जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने निवडणूक लढवणार आहे राज्यात सुद्धा महाविकास आघाडीच्या वतीनेच निवडणुका लढवले जातील निश्चित राज्यातली पहिली महाविकास आघाडी आमच्या नापनगर जिल्ह्यामध्ये होईल ते आम्हाला खात्री आणि विश्वास आहे निवडणुका शेवट निवडणुका आमची मागणी एकच होती की मतदार यादीमधला जो घोळ आहे मतदार यादी पारदर्शक झाली पाहिजे मतदार यादीमध्ये यादी जो घोळ होता तेव्हा त्यावर विचार विनिमय करून निवडणूक आयोगाने यादीमध्ये दुरुस्ती करणे अपेक्षित होते पण निवडणूक आयोगाने खुली दुरुस्ती न करता निवडणूक जाहीर केलेली आहे पण आज निवडणूक जाहीर केल्यानंतर त्या निवडणुकीला के साम सामोरं जाणं सुद्धा हे आमचं सगळ्यात महत्वाचं महाविकास आघाडीचा निर्णय आहे आज या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नगर दक्षिण अहिल्यानगर दक्षिणचे खासदार श्री निलेशजी लंके यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीगोंदा इथं ही पत्रकार परिषद आयोजित केली होती या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जिल्हाध्यक्ष दादाभाऊ कळमकर आदरणीय ज्येष्ठ नेते बाबासाहेबजी भोस शिवसेनेचे नेते ने साजनजी पाचपुते आणि उपस्थित सर्वच पक्षाचे महाविकास आघाडीचे घटक पक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वानुमते आज असा निर्णय झालेला आहे की महाविकास आघाडी ही एक संघ पद्धतीने येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीला पुढे जाणार आहे आणि बावीस नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे पूर्ण ताकदीने लढणार आहे एकंदरीत तीन आपले पक्ष आहेत प्रमुख पक्ष अध्यक्षपदासाठी त्याच्यावरती आम्ही तर सतरा तारखेला आपल्याला भूमिका सांगू परंतु पुढे पहा की भाजप वेगळं आहे राष्ट्रवादी वेगळं आहे आणि शिवसेना वेगळं आहे परंतु महाविकास आघाडी ही एकत्रित आहे महायुतीमध्ये सगळा गोंधळ उडलेला आहे परंतु तसा कुठलाही गोंधळ हा महाविकास आघाडीमध्ये नाहीये आहे निवडणुकीच्या कार्यक्रमादरम्यान काही प्रसिद्धी पत्रक वगैरे ते महाविकास आघाडीचा पूर्ण सर्व अजेंडा हा पूर्ण पुढे मांडला जाणार शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे काही करावं लागणार आहे ते सर्व गोष्टी येतील आपोआप धन्यवाद या ठिकाणी मला एकच गोष्ट सांगायची की या ठिकाणी तिन्ही पक्षाच्या प्रमुख लोकाला या ठिकाणी आमचे खासदार साहेब असतील हेमंत ते असतील दादाबाब कळमकर असतील यांनी आम्हाला अधिकार या ठिकाणी दिलेले आहेत आणि सक्षम पॅनल महाविकास आघाडीचा निश्चितपणे या ठिकाणी आम्ही करू आणि तो पॅनल उद्याच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे यशस्वी असा खात्री मला या निमित्ताना लागते आज जे विरोधकाला वाटत होतं की महाविकास आघाडी पॅनल करू शकणार नाही आणि म्हणून त्याच्यासाठीच आदरणीय खासदार साहेब असतील आदरणीय दादाभाऊ असतील आदरणीय हेमंत ते असतील यांच्या तोडून महाविकास आघाडीची भूमिका या ठिकाणी मांडण्याचा त्याच्यासाठीच आम्ही हा प्रयत्न केला तेव्हा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला या ठिकाणी बी भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी या ठिकाणी असेल त्यांना एक नम प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगत गेली चाळीस पन्नास वर्ष या श्रीगंधा शहरात मी राहतोय आणि या श्रीगंध शहरातले जे स्थानिक प्रश्न आहेत शिक्षण असेल आरोग्य असेल या ठिकाणी अंडर घटना असेल इंटरनेट व्यवस्था असेल या ठिकाणी बाकीच्या काही जे स्थानिक प्रश्न असतील त्या सगळ्या स्थानिक प्रश्नाला खऱ्या अर्थाने सोडवण्याचं काम आम्ही मी आणि मित्रांनी माझ्या सर्व सहकार्याने सर बरोबर घेऊन या ठिकाणी केलेलं आहे तर उद्याच्या काळामध्ये हे सुगंधा शहर धनक्तीच्या पाठीमागे जाणार नाही या शहरातली जनता अतिशय शुध्द आहे विचारे आहे आणि मला खात्री आहे की महा विकास आघाडीच्या वतीने निश्चितपणे शंभर टक्के या शिवगंगा शहरातील जनता आमच्या पाठीशी उभा राहील असा विश्वास या निमित्ताने करतो आणि मी थांबतो जय हिंद निवडणुकीच्या राज्यातील कोणते नेते स्थानिक निवडणुकीवर राज्यातील नेते हालण्यापेक्षा या ठिकाणी आमचे खासदार आहेत अध्यक्ष आहेत हेमंत आहेत ही मंडळी भरपूर झाली आणि त्यातल्या त्यात खऱ्या अर्थाने आम्ही सक्षम आहोत या ठिकाणी एकासाठी तेव्हा राज्यातले नेते मंडळी नगरपालिकेच्या निवडणुकीत अन्न काही योग्य वाटत नाही मला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पक्षाच्या धोरणाने येत आता या ठिकाणी या मंडळींनी सांगितलेले शेवटी असं आहे की काय राज्याची निवडणूक नाही ही स्थानिक निवडणूक आहे स्थानिक जे प्रश्न असेल ते या ठिकाणी ते प्रश्न सोडवण्यासाठी निवडणुकीनंतर ही मंडळी निश्चितपणे चांगलं पाऊल उचलते परंतु येणाऱ्या या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मी एवढंच सांगाल या आता आम्ही जी कमिटी नेमली त्यांनी जे निर्णय घ्यायचे त्यांनी अगोदर आणखीन आर पी आय काही इतर घटक समाजाचे असतील त्यांना सुद्धा बरोबर घ्यावं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना एकत्रित मी सांग स्त्रियांना योग्य ते प्रतिनिधित्व द्या मागासवर्गीयांना द्या पवार साहेबांनी हे सांगितले की जे ओरिजिनल ओबीसी आहेत त्यांना टाळून तिथं इतरांना देऊन आणि इथं ओबीसी पुष्कळ आहेत तर आजूबाजू सगळ्या व्यवस्था त्याच आहेत त्यामुळे ती काय अडचण येणार नाही विकासाच्या बाबतीमध्ये निश्चितपणे बाबासाहेब सागंदीत पाठपुरते असतील किंवा आणखी या ठिकाणची आमच्या हेमंत दादाचे बंधू असतील ही मंडळी सक्षमपणे निर्णय घेतील आम्ही सगळ्याच्या वतीने या कमिटीलाच अधिकार देतो त्यांनी मिटिंग घ्यायची त्यांनी सगळ्याला एकत्र करायचं आणि योग्य ते प्रतिनिधित्व सगळ्याला द्यायचं या ठिकाणी प्रचाराच्या दृष्टिकोनातून तुम्ही जो प्रश्न केला की निश्चित एखादा चांगला वक्ता वरून या ठिकाणी आम्ही तर आहेच सगळे त्यांना आणण्याचा सुद्धा प्रयत्न करू आणि असं काही नाही सगळे निवडणूक पैसे होत <laughs> होत असं काही नाही चार पाच उमेदवार एका जागेला असले लोक पाचही उमेदवाराचे वडापाव खातेच <laughs> आणि मत जिथं द्यायचं तिथं देतात हा आमचा अनुभव आहे नगरपालिका निवडणुकीला महाविकास आघाडी एकत्र आली पुढे पंच सिंग जिल्हा परिषद आहे अशी स्थिती टिकून राहील असं वाटतं आम्ही तुम्हाला सांगतो पवार साहेब असतील उद्धव साहेब असतील खरे बाळासाहेब थोरातच काँग्रेस आहे जे नेते या सगळ्यांचा एक विचार आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने ज्या निवडणुका एकत्र लढायच्या आणि इथं मनसेला मुंबईमध्ये त्यांना घेणारच आहे आज जरी काँग्रेस काँग्रेसवाले राज्याचे काही लोक बोलत लो असले उद्या राहुल गांधीजींनी सांगितलं की आपली इंडिया आघाडी आणि मग त्याच्यामध्ये घेतलं तर आमचं इथं सुद्धा कोणी जर कार्यकर्ते असेल त्याच्यातला उमेदवार कोणी सक्षम असेल तर त्याला सुद्धा सामावून घेतलं जाईल त्या काय कोणाचं आम्हाला वावलं नाही तीन कोण क्षेत्र अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जागावर नाराजी नाराज कशा असं आहे प्रत्येकी निवडणुकीमध्ये इच्छुक फार असतात उमेदवारी शेवटी आम्हाला एक सत्ता आणायची म्हटल्यानंतर सक्षम कार्यकर्ता तो निवडावा लागतो हे सगळ्या निवडणुकात चालतं काही थोडेफार नाराज होतात काही ज्यांना आम्ही न्याय देऊ शकत नाही त्याच्यातले काही जातात इकडं तिकडं दिकल परंतु जनता आमच्याबरोबर आहे हो राहील